मंचर नगरपंचायतीच्या नगरसेवक पदाच्या आरक्षणामध्ये कही खुशी कही गम अशी परिस्थिती निर्माण झाली असून 3 माजी सरपंच आणि 3 माजी उपसरपंचांना वार्ड रचनेत आरक्षण सोडतीत फटका बसला असून त्यांचे पत्ते कट झाले आहेत. मंचर नगरपंचायतीच्या कार्यालयात दिनांक 8 रोजी वार्ड रचना आरक्षण जाहीर करण्यात आले. यावेळी भैरवनाथ पतसंस्थेचे उपाध्यक्ष सागरभाऊ काजळे, सुहासभाऊ बानखिले, माजी सदस्य प्रवीण मोरडे, लाला बँकेचे संचालक जे. के. थोरात, अरुण नाना बानखिले, कल्पेश आप्पा बानखिले, शिवाजी राजगुरू, गणेश खानदेशे, राजू सोमवंशी, रंगनाथ थोरात, जागृतीताई महाजन यासह विविध पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे, बाळासाहेब बानखिले, कैलास गांजाळे, लाला अर्बन बँकेचे विद्यमान अध्यक्ष माजी उपसरपंच युवराज बानखिले, सुनील बानखिले, राजू इनामदार यांना आरक्षण सोडतीचा फटका बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी उपसरपंच सुनील बानखिले, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संजय थोरात, शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे हे नगराध्यक्ष पदासाठी तीव्र इच्छुक होते. त्या पद्धतीने त्यांनी तयारी केली होती, परंतु नगराध्यक्षपद ओबीसी महिलांसाठी राखीव आल्याने त्यांचे नगराध्यक्ष पदाचे स्वप्न भंगले आहे. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संजय शेठ थोरात यांच्या वार्ड क्रमांक 6 मध्ये सर्वसाधारण तर माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्या वार्ड क्रमांक 2 मध्ये सर्वसाधारण महिला आल्यामुळे त्यांची निराशा झाली आहे. माजी सरपंच कैलास गांजाळे हे वार्ड क्रमांक 16 मधून नगरसेवक पदासाठी इच्छुक होते, परंतु त्यांच्या वार्ड सर्वसाधारण महिला आल्यामुळे ते नाराज झाले आहेत. मंचरचे माजी सरपंच बाळासाहेब बानखिले हे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी इच्छुक होते, परंतु त्यांच्या वार्ड क्रमांक 16 मध्ये सर्वसाधारण महिला आल्यामुळे त्यांचे राजकीय गणित फिसकटले आहे. तर मंचरचे माजी उपसरपंच आणि काँग्रेस आय पक्षाचे तालुकाध्यक्ष राजू इनामदार हे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी इच्छुक होते, परंतु त्यांच्या वार्ड क्रमांक 9 मध्ये महिला राज आले आहे. मंचरचे माजी उपसरपंच सुनील बानखिले नगराध्यक्ष पदासाठी तीव्र इच्छुक होते, परंतु नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला राखीव झाले. तसेच त्यांच्या वार्डमध्ये सर्वसाधारण महिला राखीव आले. शिवसेना जिल्हा संघटक आणि माजी पंचायत समिती सदस्य राजाराम बानखिले हे देखील नगराध्यक्ष पदासाठी दावेदार होते, परंतु नगराध्यक्षपद ओबीसी महिलासाठी गेल्यामुळे त्यांचा पत्ता कट झाला आहे.
तसेच त्यांच्या वार्ड क्रमांक 7 अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आहे. मंचरचे माजी सरपंच मीराताई बाणखेले यांचा वार्ड क्रमांक 1 सर्वसाधारण आला आहे. माजी खासदार स्वर्गीय किसनराव बाणखेले यांच्या सुनबाई आणि मंचर ग्रामपंचायतच्या माजी सदस्या वंदनाताई बाणखेले या नगराध्यक्ष पदासाठी दावेदार असून त्यांचा वार्ड क्रमांक 1 महिला राखीव झाला आहे. माजी उपसरपंच धनेश मोरडे यांचा वार्ड क्रमांक 11 ओबीसी पुरुष आल्यामुळे त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.